अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वटपौर्णिमा आलेली आहे दहा तारखेला. दहा तारखेला वटपौर्णिमा आपण सगळेजण साजरी करणार आहोत. तर ही वटपौर्णिमा प्रारंभ होतोय अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी दहा तारखेला व समाप्ती आहे दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा तारखेला दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी. तर वटपौर्णिमा घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची, ज्यांना बाहेर जाण्यास वेळ मिळणार नाही किंवा वर्किंग आहेत त्यांच्यासाठी घरी कशी करायची, घरच्या बाहेर कशी करायची, त्याच पद्धतीने उपवास कसा सोडायचा, काय खायचं काय नाही खायचं, हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. चला तर मग पाहूया वटपौर्णिमा घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची.
वटपौर्णिमा हा सण आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा सण आहे व हा सण वटपौर्णिमा हा सण आपल्या स्त्रिया करतात. आता आजकाल कुमारिका देखील करतात बघा, अविवाहित महिला ज्या आहेत म्हणजे ज्या मुली आहेत त्या देखील करतात. हा सण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी व जन्मोजन्मी हाच नवरा आपल्याला मिळावा यासाठी आपण ही सेवा करत असतो. वटसावित्रीची कथा तर तुम्ही ऐकलीच असेल. प्रत्येकाला माहीत आहे सावित्रीने यमराजकडून आपल्या पतीचे प्राण कसे आणले होते, कशा पद्धतीने त्यांना आपल्या पतीला पुन्हा एकदा जिवंत केलं होतं, प्रत्येकाला माहीत आहे. तेव्हापासून वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. आणि वटपौर्णिमा म्हणजे बघा एक प्रकारे दीर्घायुष्य आहे वडाचं, ते जास्त आहे व त्यावेळेस आपण त्यामुळे आपण हा सण देखील साजरा करतो अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे बघा आपण या दिवशी वटपौर्णिमा साजरी करायची आहे. आता मी घरच्या घरी वटपौर्णिमा कशी साजरी करायची, ज्यांना जे बघा कधी कधी आपल्याला जवळपास झाड नसतं किंवा बाहेर पडता येत नाही आपल्याला, किंवा वर्किंग आहात तर खूप बिझी असतं, बिझी शेड्यूलमधून वेळ काढता येत नाही, तर अशा वेळेस घरच्या घरी तुमची खूप इच्छा आहे वटपौर्णिमा साजरी करण्याची व तुम तुम्हाला घराच्या बाहेर जाता येत नाही, तर तुम्ही घरच्या घरी वटपौर्णिमा कशी साजरी करू शकता ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी हे वडाचं झाड घेतलेलं आहे, तर घरच्या घरी कसे करता येईल, जर तुम्ही बाहेर करणार असाल तर बाहेर कशा पद्धतीने करता येईल. बघा आता प्रत्येक ठिकाणी वटपौर्णिमा हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आता माझ्याकडे मी कसा साजरा करते, मी कोणकोणतं साहित्य वापरते ते, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला तर मग सगळ्यात अगोदर आपण साहित्य पाहूया. तर बघा साहित्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर एक म्हणजे झाडाला लावण्यासाठी घालण्यासाठी हार घेतला आहे, थोडीशी फुलं घ्यायची आहेत, कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. आता हे काळे मणी प्रत्येकाकडे वापरतात की नाही ते मला माहीत नाही, पण आमच्या इकडे हे काळे मणी वापरतात. कशासाठी? हे पाच काळे मणी अशा पद्धतीने दोऱ्यामध्ये ओवले जातात, अशा पद्धतीने दोऱ्यामध्ये ओवले जातात व ज्या आपल्या सुवासनी असतात त्या पाच सुवासनींच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे त्या मंगळसूत्रामध्ये याच्या गाठी बांधल्या जातात. हे खूप महत्त्वाचं आहे व सौभाग्याचं लेणं आहे आपले काळे मणी. त्यासाठी आपल्या आमच्या इकडे तर अशा पद्धतीने करतात की हे पाच काळे मणी सुहासनी स्त्रीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्रामध्ये बांधले जातात. आता प्रत्येकाकडे वेगळी प्रथा असेल, पण आमच्या इथे असं करतात, ओटी भरताना ओटी भरली, हळदी कुंकू लावले की हे पाच मणी देखील आम्ही बांधतो. त्याच प्रकारे वडाला धागा बांधण्यासाठी ही गुंडी. नंतर आपल्याला कोणतीही पाच फळं घ्यायची आहे, पण महत्त्वाचा म्हणजे आमच्याकडे आंबा असतो, आंबा घेतला जातो. नसेल तर तुम्ही कोणतंही फळ पाच फळं घेतली तरी चालतील किंवा एकही फळ तुम्ही घेतलं तरी देखील चालेल. हळदी कुंकू, अगरबत्ती घ्यायची आहे. त्याच पद्धतीने वडाला घालण्यासाठी पाणी घ्यायचं आहे, तर तांब्यामध्ये पाणी घेऊन जावा, कारण आता मी घरामध्ये दाखवते म्हणून तुम्हाला फुलपात्रामध्ये घेऊन दाखवलेलं आहे. ओटी भरण्यासाठी तुम्हाला गहू घ्यायचे आहेत. बघा कुठे कुठे ओटीमध्ये आता करवंद वगैरे जांभळ वगैरे ते देखील घेतात. आता माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते मी आता सध्या घेतलेलं आहे. नंतर ओटी भरण्यासाठी वडाच्या इथे ओटी भरण्यासाठी एक नारळ लागणार आहे. त्याच पद्धतीने हे घेतलेलं आहे. बघा याच्यामध्ये सगळं काही आहे, काळे मणी आहेत, बांगडे आहेत, शृंगाराचं जे सामान मिळतं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये, त्याच्यात कंगवा, मंगळसूत्र, घंटन सगळं काही असतं त्याच्यामध्ये, सिंदूरच्या डब्बे सकट सगळं काही असतं.
सोळा सगळं आहे.
सोळा शृंगाराचं सामान घ्यायचं आहे व नंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. अशा पद्धतीने मी एवढं सामान घेतलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. कशा पद्धतीने आपण पूजा करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करताना दिव्याच्या साक्षीने करायची आहे. जर तुम्ही बाहेर जरी जाणार असाल तर एक दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे सोबत. बघा हवा येते, हवेने विजतो, तर काडीपेटी देखील आवर्जून घेऊन जावा, कारण तिथे दिवा प्रज्वलित करून अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही सेवा करायची आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्या व नंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल तर गणपतीच्या मूर्तीला, बाप्पाच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालून घ्यायची आहे. अभिषेक घालून घ्या. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर बघा गणपती बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः. स्वच्छ वस्त्राने पुसून घेतल्यानंतर गणपती बाप्पाला तांदळाचं तांदळाचं आसन द्यायचं आहे. बघा खाली काहीतरी आसन द्यायचं. जर तुम्ही नागवेलीची पानं जरी वापरलीत तरी देखील चालतील. गणपती बाप्पाला तांदळाचं आसन दिलेलं आहे सध्या मी, व इथे ठेवायचं आहे व त्यांना अष्टीगंध किंवा हळदी कुंकू व्यवस्थित वाहून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर एका सुपारीची देखील बघा गणपती बाप्पा जर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती नसेल ठेवायची तर तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्ही आवर्जून सुपारीची सुपारी घेऊन जावा. आता नागवेलीची पानं नाही आहे, मी अशोकाची पाने घेतलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्याच्यावरती तुम्हाला थोड्याशा तांदूळ ठेवायचे आहेत, अक्षता ठेवायच्या आहेत.
थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत व नंतर या सुपारीची तुम्हाला व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही याला स्नान घातलं तरी देखील चालतं. नंतर ही अक्षता ठेवल्यानंतर त्याच्यावरती सुपारी ठेवून त्याला देखील हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्या व नंतर तुम्हाला तुमच्याकडे फुलं असणार आहेत त्या फुलं तुम्हाला थोडी थोडी ठेवायची आहेत. नंतर काय करायचं आहे, आता हे वडाचं झाड आहे. सगळ्यात अगोदर वडाच्या झाडाला जे तुम्ही कापसाचं वस्त्र आणलेलं आहे ते कापसाचं वस्त्र घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही एखादी चुनरी, एखादा कपडा जरी तुम्हाला वडाच्या झाडावरती ठेवायचा असेल तरी देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जे पाणी आणलेलं होतं वडाच्या झाडाला घालण्यासाठी, जे पाणी आणि दूध दूधसुद्धा घेऊन जातात. आता मी पाण्याचा यूज करते. बघा, पाणी जे आणलेलं आहे ते पाणी आपल्याला फिरत फिरत घालायचं आहे. आता मी एका जागेला बसूनच तुम्हाला पाणी घालून दाखवते. पाणी घातल्यानंतर बघा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर जो तुम्ही हार आणलेला आहे तो हार आपल्या या वडाच्या झाडाला तुम्हाला घालायचा आहे. वडाच्या झाडाला हार घालून घ्यायचा आहे व नंतर तुम्हाला एक फूल देखील इथे खाली अर्पण केलं तरी देखील चालेल. नंतर तुम्हाला सगळ्यात नंतर काय करायचं आहे बघा, जो तुम्ही धागा घेतलेला आहे, जो वडाच्या झाडाला धागा घेतलेला आहे तो व्यवस्थित इथे बांधून घ्यायचा आहे तुम्हाला व नंतर तुम्हाला याच्या सात फेऱ्या मारायच्या आहेत. किती? सात फेऱ्या मारायच्या आहेत. बघा आता इथे गोल फिरता येत नाही. आपण जर वडाच्या झाडाची पूजा करायला वड तिथे गेलो, बाहेर जर जाणार असेल तर तिथे आपल्याला सात फेऱ्या घ्यायच्या आहेत. व्यवस्थित धागा बांधून घ्यायचा व नंतरच फेऱ्या मारायच्या. नाहीतर कधी कधी कसं असं होतं की आपण गाठ व्यवस्थित मारत नाही व ती गाठ सुटली जाते व नंतर आपल्याच मनाला धाकधूक राहते, हे गाठ अचानक सुटली तर कशी काय. त्यामुळे व्यवस्थित गाठ बांधा व नंतर तुम्ही अशा पद्धतीने सात फेरे घ्यायचे आहेत. आता तुम्हाला मी सात फेरे घेऊन दाखवते. आता इथे तर फिरता येत नाही त्यामुळे तुम्हाला दिसत असेल, पण आपण बाहेर ज्यावेळेस जातो त्यावेळेस तिथे व्यवस्थित आपल्याला सात फेरे घालता येतात. अशा पद्धतीने सात फेरे घातल्यानंतर तुम्हाला ही धाग्याची गुंडी, धागा तोडायचा नाही, तिथेच आपल्याला धागा व्यवस्थित गुंडाळून ठेवायचा आहे व तिथेच धाग्याची गुंडी तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने धाग्याची गुंडी अशीच ठेवून द्यायची. अशा पद्धतीने धागा इथेच ठेवून द्यायचा व नंतर तुम्हाला बघा तुम्ही जे ओटीचं सामान आणलेलं आहे आता ती ओटीचं सामान व्यवस्थित घ्यायचं आहे. ओटीच्या सामानाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्या. तुम्हाला मी दाखवते.
जे तुम्ही ओटीचं सामान घेतलेलं आहे, ओटी भरण्यासाठी घेतलेलं आहे, त्या ओटीचं सामान व्यवस्थित घ्यायचं, हळदी कुंकू लावायचं. हळदी कुंकू लावल्यानंतर मग तुम्हाला ओटी भरायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ओटी भरून घ्यायची आहे. ओटी भरल्यानंतर बघा, ओटी भरायची आहे व नंतर तुम्ही एखादं फळ, जे फळ घेतलेलं आहे, आता आमच्या इथे आंबा ठेवतात तर तुम्ही आंब्याचं फळ अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही ही पूजा करू शकता. आता या ओटीचं काय करायचं, तर ती ओटी घरात जर तुम्ही भरली असेल तर तुम्ही स्वतः यूज केली तरी देखील चालते व बाहेर भरली असेल तर एखाद्या सवासणीला जरी तुम्ही दिली तरी देखील चालते. व नंतर ज्यावेळेस तुम्ही बायकांची ओ-, ओटी भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला ज्या पद्धतीने मी सांगितलं, आता प्रत्येकाच्या घरात करतात की नाही माहीत नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. अशा पद्धतीने तुम्ही काळे मणी पाच बायकांच्या मंगळसूत्रामध्ये पाच मणी असे धाग्यामध्ये वळून घ्यायचे आहेत व अशा पाच मणी तुम्ही प्रत्येक स्त्रीच्या अशा मंगळसूत्रामध्ये असे बांधायचे आहे तिथे. व नंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ओटी भरणार आहात त्यावेळेस आता तुम्ही कोणतंही फळ घ्या व अशा पद्धतीने गहू थोडे घ्यायचे आहेत व आपल्याला केळ अशा पद्धतीने ओटी भरायची आहे. गहू व केळ घेऊन आपल्याला स्त्रियांची ओटी भरायची आहे, पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. बघा, हा सण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचा आहे, त्यामुळे न चुकता आवर्जून प्रत्येकाने हा सण करायला विसरू नका. व या से सणाचे महत्त्व काय आहे हे प्रत्येक स्त्रीला माहीत आहे. त्याचसोबत बघा, आता आपण ही पूजा तर करून घेतली, पण त्याचसोबत तुम्हाला हे देखील माहीत असायला हवं की आपण ही पूजा करतो, आपण आपल्या पतीसाठी करतो, पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतो. त्याच पद्धतीने बघा आपण काय खावं या दिवशी. बघा, खिचडी, ब-, परत वरीचा भात हे अजिबात खाऊ नका या दिवशी, हे चुकून सुद्धा खाऊ नका, या चुका टाळायच्या आहेत तुम्हाला. तुम्ही या दिवशी फलाहार करू शकता, दूध घेऊ शकता, ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फलाहार करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही वडाची पूजा करून येत नाही तोपर्यंत तुमचा उपवास असतो. म्हणजे आमच्या इकडे तर असंच असतो, वडाची पूजा करून आल्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा असतो, तोपर्यंत आपल्याला उपवास पकडायचा असतो. काही काही स्त्रिया दिवसभर उपवास करतात व दुसऱ्या दिवशी सोडतात. भरपूर ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी आहे, हे देखील तुम्हाला मी सांगते. नंतर बघा, आता कोणत्या रंगाची या दिवशी साडी नेसायची हे देखील बायकांना म्हणजे एक प्रकारे बायकांना उत्सुकता असते, पण त्याच प्रकारे ज्या लहान मुली असतात त्यांना देखील उत्सुकता असते, आपली आई नटते तर मला पण नटायचं आहे. त्या पद्धतीने बघा, जर साडी नेसायची असेल तर तुम्हाला हिरव्या रंगाची व लाल रंगाची हे सौभाग्याचं प्रतीक आहे. आता मी पिवळ्या रंगाची साडी नेसली आहे, पिवळा रंग देखील नेसला तरी देखील चालतो, पण हिरवा आणि लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही हे सौभाग्याचं लेणं जे आहे त्याच प्रकारे सोळा शृंगार करायचा आहे. नाहीतर कुठे कुठे असं होतं की आहे त्याच वेशात बायका घराच्या बाहेर पडतात व वडाला पूजा, वडाची पूजा करून येतात, वडाला फेऱ्या मारून येतात. पण असं करू नका. हा आपल्या महिलांसाठी देखील खास दिवस असतो.
एक प्रकारे आपण ही सेवा करत असतो, पूजा करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक स्त्री बघा कोण कोणापेक्षा छान दिसतंय याच्यामध्ये देखील कॉम्पिटिशन असतं. आता का, आता हे काचं उत्तर तर कोणाकडेच नसेल, पण बघा एक प्रकारे हा सण आपल्या स्वतःसाठी, आपल्या पतीसाठी तर आपण करत असतो, पण आपल्या स्वतःसाठी देखील आपण करायचा आहे. त्यामुळे छान सोळा शृंगार परिधान करा तुम्ही व नंतर तुम्ही घराच्या बाहेर पडून ही सेवा करा. बघा याचं फळ तुम्हाला नक्कीच नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून काळ्या रंगाची व पांढऱ्या रंगाची ही साडी चुकून सुद्धा नेसायची नाही. काळ्या रंगाची व पांढऱ्या रंगाची साडी चुकून पण नेसू नका. त्याच प्रकारे खाण्याच्या बाबतीत तुम्हाला मी सांगितलेच आहे, साडीच्या बाबतीत देखील सांगितलेलं आहे. हे दोन शुभ रंग, लाल रंग व हिरवा रंग, हे दोन शुभ रंग आपल्यासाठी भू खूप छान आहेत व महत्त्वाचे आहेत व शुभ मानले जातात या दिवशी तरी, वटपौर्णिमे दिवशी तरी. त्यामुळे ज्या पद्धतीने सांगितले आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा, पूजा करा, त्याचा फळ निश्चितच तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.